त्यावेळेला डॉक्टर असं म्हणाले होते की बुवा 75च्या नंतर आम्ही बायपास टाळतो, हा तुम्ही आता 78च्या. तर मी त्यांना असं सांगितलं की सर, आणि बाकीचे सगळे लोक असं मला म्हणाले, बाकीच्या डॉक्टरांना सांगितलं त्यांनी की यांची will power फार चांगली आहे आणि तुम्ही यांचं ऑपरेशन करून टाका. तेव्हा डॉक्टरांनी मला विचारलं, श्रीराम अग्रवालांनी, की म्हणजे will power हे सगळे लोक म्हणतात एक्झॅक्ट असतं काय ते, तर तुम्हाला ती प्राप्त झाली कुठून? तर मी त्यांना सांगितलं की मी यांच्या सहवासात आहे आणि मला ती will power त्या विनोदामुळे प्राप्त झालेली आहे. आता मी पण पुष्कळ विनोद करतो, पण काय ते घरातल्या लोकांना ते भावत नाही आणि घरातल्या लोकांना असं वाटतं की टवाळा आवडे विनोद असं वाटतं, पण तेवढं आपण सोडून द्यायचं, आपण तसं काही हे करायचं नाही. पण ह्या सगळ्या विनोदाच्या प्रक्रियेमुळे माणसाचं मन प्रसन्न राहतं, त्याचं रुधिराभिसरण चांगलं होतं आणि जनसामान्य माणसात त्याची प्रतिमा चांगली राहते, तो दुर्मुख राहत नाही, नेहमी आनंदी असतो. तर आनंदी जर असायचं असेल तर तुम्ही यांच्या सहवासात असलं पाहिजे, अशी माझी सगळ्यांना प्रार्थना आहे. आणि ज्या ज्यावेळेला मी यांच्या सहवासात येतो त्या त्यावेळेला मला तो आनंद प्राप्त होतो, ती ऊर्जा प्राप्त होती, म्हणून मी यांना मित्र म्हणून आमच्या जवळ ठेवलेलं आहे. दुसरी गोष्ट अशी की आता आपण इतके त्यांची भाषणं ऐकतो, बरेच लेख ते लिहितात, पण त्यांच्यात एक थोडी कमतरता आहे. ती कमतरता अशी मी त्यांच्या नजरेत आणून दिलेली आहे ती की तुम्ही सगळं जे बोलता ना तुम्ही सगळं लिहून ठेवा, त्याचं आपण कुठेतरी पुस्तक करू.
संग्रह.
करू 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 करू.
त्याला त्याला ठेवा नाव देऊ.
100% करू.
केलं.
नाही नाही, केलं काही नाही.
नाही, थोडं केलं.
नाही नाही, चांगलं प्रत्येक भाषणाचं आता समजा भाषण दिल्यानंतर यांनी ते रेकॉर्ड करायचं आणि आपण ते छान हे करायचं.
करू करू सर. मी केलं रेकॉर्ड.
आणि मी तुम्हाला सांगतो की हे आपल्यासाठी एक तो चांगला ठेवा राहणार आहे.
सुरू केलं. 100% सर.
पुढच्या पिढीसाठी.
पिढीसाठी राहणार आहे. आणि आज जरी आपण वाचत गेलो तरी आपल्याला मनात हसू आलं पाहिजे ते वाचताना की आपण काय वाचतोय म्हणून.
बरोबर.
आणि तो एक आनंदाचा ठेवा आहे हो.
हो.
ते जर करायचं त्यांनी पण त्याच्याकडे लक्ष द्यावं आणि त्यास ते लक्षात ठेवावं.
करू.
लेख वगैरे लिहितात ते आपल्या सगळे संग्रहित ठेवावे, आपण सगळे मिळून त्यांचं काहीतरी छापू आणि तो आनंदाचा ठेवा पण आपल्याकडे ठेवून त्यांना शुभेच्छा देतो आणि संपवतो.